यशश्री शिंदे हत्या प्रकरणात आरोपी दाऊद शेख याला सात तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यशश्री शिंदे भेटायला येत नसल्याने दाऊद चिडला होता. तिने त्याच्यासोबत बंगळुरूला यावं अशी दाऊदची इच्छा होती, पण तिला हे मान्य नव्हते आणि त्यामुळे त्यांच्यात भांडण झाले आणि नंतर त्याने तिची हत्या केली. दोन हजार एकोणावीसचा गुन्हा सोडून त्याच्यावर इतर कोणताही गुन्हा दाखल नाही. त्याने वापरलेले हत्यार कुठे फेकले याची चौकशी पोलीस करत आहेत. मोहसिन हा गुलबर्गा येथे दाऊद जिथे राहत होता तिथे राहणारा व्यक्ती आहे. जेव्हा दाऊद यशश्रीसोबत संपर्क करू शकत नव्हता तेव्हा तो त्याच्या मोबाईलवरून संपर्क करायचा. यशश्री शिंदे ही जेव्हा दाऊदला भेटण्यास नकार देत होती तेव्हा तेव्हा दाऊद तिला काही फोटो अपलोड करण्याच्या धमक्या देत होता.
सो बेसिकली यांचा जरी परिचय असला एकमेकांशी, डिसीजचा आणि ॲक्युजचा, तरी ती त्याला भेटायला रिस्पॉन्ड करत नव्हती. त्याच्यामुळे हा याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये भांडण झालं. भांडणामध्ये त्या रागामध्ये येऊन आधीच आणलेल्या चाकूने तिची हत्या केली. त्याला आपण टेक्निकल अनालिसिसनुसार आत्ताच सांगितलं की एकोणतीस तारखेला सकाळी ताब्यात घेतलं. ॲट्रॉसिटीचं सेक्शनाची वाढ करून ॲट्रॉसिटी कोर्टात हजर केलं. सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी त्याला दिलेली आहे. आणि तो जो माझ्यासोबत तू बँगलोरला चल अशा प्रकारचा तगादा तो लावत होता, ज्याला ती रिस्पॉन्ड करत नव्हती आणि जर मला तू भेटली नाहीस तर मी तुझ्या आणि माझे जे काही फोटो माझ्याकडे आहेत ते व्हायरल करेल, अशा प्रकारे धमकी देऊन तिला तो जबरदस्ती करून बोलत होता भेटायला.
आणि त्याने ते फोटो अपलोड देखील केले, मात्र ती जेव्हा भेटायला आली तेव्हा फोटो डिलीट केले असे दाऊदचे म्हणणे आहे. तेवीस जुलैला दाऊद कर्नाटकवरून उरणला आला. चोवीस तारखेला दोघेही जुईनगर रेल्वे स्टेशनवर भेटले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उरणला भेटले. त्या दिवशीच त्याने तिला मारले. दाऊद याने ठरवूनच यशश्री शिंदेची हत्या केली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.